अशी गावरान मस्ती.
आज 77,000 रुपये तोळा भाव चालू आहे. ही अंगठी सोनाराला द्या आणि त्याच्याकडून तुम्हाला 77,000ची मुरणी घ्या. हो सरपंच.
का रे?
मला काही ते काम धंदा द्या बरं. नोकरी द्या मला, नोकरीच द्या डायरेक्ट.
हा.
हा काय, अहो अख्ख्या गाव नाव ठेवतोय मला. काम ना धाम म्हणून कुठे अंगाला घाम म्हणतेत. नुसता वळू आणि गावात हिंडतो, काही ते काम धंदा करावा. आता ऐकवत नाही म्हणते. कामले नाही का तिथं माळेवाड्यात कवते तालमी पाशी ते JS youth fashion नावाने बुटाचं दुकान चालू केलंय.
माहिती ना, चांगलं चाललंय दुकान त्याचं बुटाचं.
तो प्रेम आहे तिकडे आरस रोल करतोय.
बर.
त्याला जेवण बिवण करून पैसे बी भेटत आहेत दररोज.
बर.
आणि मी तसं एकटा राहिलो गावात हिंडायला. मला घ्या ना कुठं ते कामाला.
भाऊ, तुला एकदा नोकरी देऊन मी काशी केली होती, आता परत नाही करायची.
अहो त्यात माझी काय चुकी होती?
काय चुकी होती काय? तुला कॉम्प्युटर ऑपरेटरचा हे दिलं, खुर्ची दिली, पद दिलं तुला, आणि तो काय केलं, सगळा कीबोर्ड वाकडा तिकडा करून टाकला.
अहो त्याची ए इथं तर बी तिकडं, सी इकडं, डी बाजूला, मग ते सगळे एका लाईनीत लावीत बसलो होतो.
अरे तुला कोणी सांगितलं ते लाईन मध्ये लावायचे? त्या ज्यांनी कीबोर्ड बनवला त्यांच्याकडे इंजिनियर नसते का व्यवस्थित लावायला? तो कीबोर्डच तसा असतो कॉम्प्युटरचा.
आता मला काय माहिती, मला वाटलं त्याला स्पेलिंग येत नाही म्हणून मी परत आपले ते खोलून नीट करीत होतो.
भाऊ भाऊ, एकदा एकदा मला 1000 2000 खर्च आलाय तुला नोकरीला ठेवून, आता परत नाही नोकरीला ठेवू शकत मी तुला.
नाही नाही, मला काहीतरी आहे ना, एखादी चांगली नोकरी द्या. मी आता नाही चुका नाही करणार.
हा, आणि नोकरी करून तरी काय करणार, काय करायचं तुला पैशाची?
अहो माझं असं आहे ना, मला मोठं काम करायचं काहीतरी. पुढच्या माझ्या 7 पिढ्यांनी नाव घेतलं पाहिजे की आमचा पूर्वज गंठन कुमार असा असा होता.
अरे 7 पिढ्यांनी नाव घ्यायला तुझ्या 7 पिढ्या जन्माला तर आल्या पाहिजे, तुला बायको नाही, पोरं कशी व्हायची?
अहो मला नोकरी नाही म्हणून छोकरी नाही, छोकरी नाही म्हणून पोरं नाही, आणि पोरं नाही म्हणून पिढ्या नाही.
जाऊ दे, अरे लग्न करून कोण सुखी झालंय गंठन कुमार? सगळ्यांना वाईट घे, कशाला करतो लग्न तू?
नाही नाही, मला करायचंय. ते म्हणतात ना, ते लग्न एक लाडू आहे, जे खातो ते बी पस्तावतो आणि जो खात नाही तो पस्तावतो.
कोण शिकत तर तुला हे असलं?
मग खाऊन पस्तावलेलं काय वाईट आहे?
पण शिकत कोण आहे तुला? मला त्याचं नाव सांग एकदा.
ऐकतो मी. अहो मार्केटमध्ये राहणारा माणूस आहे मी, चार चौघात वावरतो, अशा गोष्टी पडतात कानावर.
हा, ते जाते चेअरमन कडे बघ, तिथं काय शेण बिन उचलायचं असलं म्हशीचं तसा.
आपल्याकडे नाही काय?
नाही नाही, आपल्याकडे काय नाही.
जाऊ मग.
हा. ए थांब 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 थांब, आयला एक पोस्ट आहे राव खाली.
कसली?
आपली ते ना राजमान्य फारसांच्या कंपनीत आहे ना वॉचमॅन गेलेला आहे राव, 4-5 दिवस झाले.
हा.
तू करशील का वॉचमॅनचं काम?
हा करा ना.
हा, तर काय फक्त बसायचं, कोणी आलं का जरा उघडून आत सोडायचं, बाकी काही काम नाही तुझं.
हा चालेल ना.
हा, तिथं सिक्युरिटीचा ड्रेस बीस असत तेवढा घालून जा.
हा. हम्म. ओके.
हा, आजपासून तू वॉचमॅन गंठन कुमार.
हा. चालेल.
हा,
आणि पगार रोज का महिन्याला?
नाही रोज देऊ तुला, संध्याकाळी जाताना अकाउंटंट कडून घेऊन जा. अकाउंटंट असेल तिथं बसल्याला, त्याच्या संग ओळख कर आणि जॉईन हो तिथं आज.
हा.
हा हा, जा व्यवस्थित सगळं इमानीत बरे काम कर.
हा चालेल. हा हा, येऊ का?
हो हो हो.
काय करतोय काय माहित आता.
कसे आहेत पण पॅटर्न? भारी पॅटर्न, फ्लिप फ्लॉप आहेत, प्रॉप्स आहेत, स्पोर्ट्स शूज आहेत, सगळं ठेवलेले आहे भाऊ. एक नंबर वाटतं का नाही पॅटर्न?
अभिनंदन करा.
का वाटतं ना भाऊ?
अरे नोकरी लागली मला.
अभिनंदन.
अरे वा वा वा, अभिनंदन अभिनंदन.
वा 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 वा,
हा.
राहायला कंपनीचा फ्लॅट आहे, जायला यायला कंपनीची गाडी आहे.
अभिनंदन. हो.
बर.
हा, कंपनीच्या मालकाने माझा इन्शुरन्स बी केलेला आहे, टर्म इन्शुरन्स बी.
हा
उद्या जर मला काही झालं तर 5-25 लाख रुपये मागं राहतील.
अरे बापरे,
हा.
हम्म.
म्हणजे जॉब काय करतो?
मग जॉब काय आहे?
हा, हे आपलं सिक्युरिटी इन्चार्ज. मग पगार आहे, PF आहे, दिवाळीला बोनस आहे.
हो.
हा, 15 दिवसांनी एकदा पिक्चर बघायला नगरला नेणार.
वा.
बापरे, लय सेवा दिली राव तुला
हायला.
हा, मग 4300 ते 5300 हे बेसिक पगार आहे.
कंपनीने.
बेसिक.
त्याच्यानंतर हाऊस रेंट आहे
बेसिक बेसिक.
हा.
त्याच्यात, आणि इन्क्लुडिंग अजून बरंच आहे, TA DA.
बर.
हे सगळं काम वगैरे करून समजा जे उरते किती तुला मग?
हा, तसा पगार 1 लाख आहे, कापून 7380 येणार आहे हातात.
हा. किती म्हणला?
7380.
7380. 1 लाख पगार आहे.
हा, बाकी मग ते PF BF माझे SIP लावणार आहे माझ्या नावानी.
लेस कापले.
हा.
हा, म्युच्युअल फंड मध्ये इन्व्हेस्ट, माझ्या नावानी शेअर्स घेणार आहेत.
बर बर.
हा का?
हा, राजमान्य फरसांची अख्खी सिक्युरिटीचा इन्चार्ज मी.
अरे राव प्रेम आहे हे सरपंच राव, आपल्याला कधी आशीर्वाद देत नाही राव.
हायला.
ऑफर हे घंटा सारख्याला दिली, आपल्याला एवढ्या कधी देते नाही.
तो चाललाय तिथं कवठीच्या तालमीपाशी JS youth फॅशनचं दुकान, हे करतोय RS मध्ये ऍक्टिंग. मग मी एकटाच हिंडतो ना बोंबलत.
आपण
अरे पण आमच्यापेक्षा पगार जास्त तुला आहे ना.
पण तुला किती आता एवढं भाई, आमच्या एवढा हिशोब नगर.
तुला वाटलं नाही तिथे एखादा मावळा बिवळा म्हणून मला न्यावं,
अरे वाटलं होतं, पण तू मावळासारखं शोभलं पाहिजे ना. हा.
मग
मग असं तोप म्हणून उभा राहिला असतो.
ऐक ना दादा, तू जा राव, एक जखमी मीठ नको चोळू रे.
पण राव एवढं भारी चाललं राव गंठन तुझं, असं बघ ना किती भारी राव.
मग
आम्हाला अशी ऑफर दिली असते त्यांनी तर आम्ही काय कशाला आम्हाला नवीन चालू करावं लागलं असते दुकान बिकान.
अरे.
झालं ना चालू धंदा स्वतःचा.
मग
चल जाऊ का निवांत, पगार आला की तुम्हाला पार्टी देतो मस्त पैकी, भेळ खाऊ घालतो 20-20 ची.
हा.
हा.
दे.
हा ये जा बाबा इथून. काय खरं रे सरपंच राव, असलं काम मध्ये आपल्या काम मध्ये आहे ना.
किती बारीक वस्तू आहे आता ही सापडायची कशी काय? एवढ्या वर्षापासून सांभाळून ठेवलेली कशी काय हरवली अशी? बाई.
अय हिरोईन, काय हरवलं?
अहो, माझी मुरणी हरवली आहे. बरं झालं तुम्ही आले, मला 1000 रुपये द्या बरं.
1000 रुपये द्या.
हा.
काय करायचं?
मला मुरणी आणायची, मी कवा धरणं शोधते माझी मुरणी.
आणि नाही घातली जमायची नाही का?
कसं जमन मला?
1000 रुपये एवढ्या एवढ्यासाठी?
हा मग.
तुम्हाला काय सोन्याचा भाव माहिती आहे की नाही?
अरे पण नाही घातली तर जमणार नाही का? हा.
नाही नाही, असं कसं, इतक्या वर्षापासून मी घालतीये.
अरे पण आजकालच्या पोरी घालतात का मोरणी? हा.
अहो, आजकालच्या पोरी आहेत त्या. सवाष्णबाईनी ना नाकात मुरणी घातलीच पाहिजे. लग्नाच्या आधीची गोष्ट वेगळी आहे, आता ना चालत नाही तसं.
आणि नाही घातली तर काय वंगाळ दिसशील का?
हा वांगाळ दिसते मी. माझ्या चेहऱ्याला सवय लागली ती, ते मलाच कसं तरी वाटते.
अरे मग जपता नाही आलं का?
आता काय जपू ते मी तोंड धुतलं आणि ते टावेलनी पुसता पुसता कुठं पडली ते बी कळलं नाही.
हा, माझ्याकडे पैसे नाहीत, उगा नको सकाळ सकाळ हे करू.
हा, 10 रुपयाला बरं तुमच्याकडे पैसे असतात. हा, तुमच्या आले ते उन्हाडके मित्र की चालले त्यांच्याबरोबर तोंड घेऊन, कधी हॉटेलला जाताय कधी 10 रुपयाला जाताय, ते बरं चालते तुम्हाला.
माझ्याकडे पैसे नाही, तुला काय बोंबलायचे ते बोंबल, मी चाललो.
चालले कुठे? इकडे या तुम्ही पहिले. हो, मला पैसे द्या बरं का तुम्ही. काय माणूस आहे ना हा.
अरे बाप, ओय, गंठन हो, क्या बात आहे, काय दिसू राहिलं गॉगल बिगोल कुर्ता हा?
गंठन काय भानगडी? हा.
होय?
तुम्हाला सांगून ठेवतो, गंठन नाही म्हणायचं,
मग
मग
गंठन शेठ म्हणायचं, गंठन शेठ.
गंठन शेठ.
गंठन शेठ.
हा.
तुम्ही कधी शेठ झाले?
हा.
अरे त्या कंपनीत काम करू करू आहे ना सगळं शिकून घेतलं मी आणि स्वतःचा बिझनेस चालू केला आता, इम्पोर्ट एक्सपोर्ट.
स्वतःचा?
दररोज 3 जहाजाने आपला माल परत देशात जातो आणि
हा.
अरे बापरे,
आता ना त्याच जहाजात परत कच्चा माल भरून येतो.
अयो.
धरा, आयुष करा दोघ जण.
बघू.
अरे खरी आहे.
अरे खरी नोटी.
अरे मग खरीच आहे ना,
आम्हाला कशाला दिली?
आयुष करा आयुष.
आयुष करायला?
दररोज भेटत जा, दररोज तुम्हाला 1000-500 खर्चाला देत जाईन मी.
हा.
नाद नाही करायचं बाबा.
आईला भारी आहे ना आईला.
हा.
पण अशा एवढे पैसे असेच?
हा, खर्चाला.
हा.
अरे राहू द्या, करा आयुष तुम्ही.
अरे लय मोठा माणूस झाला राव गंठन,
हा ना राव.
हा मग
गंठन शेठ. हा,
मग बघ ना, पण अशीच प्रगती करत राहा राव गंठन आपल्या, आहे का नाही?
आम्हाला बी काहीतरी बघा ना राव नियोजन हा.
हा.
काही नाही, चला येऊ का, बरेच काम आहेत.
नाही, आम्ही काय म्हणला आता ऐकलं नाही तुम्ही.
आम्हाला पण त्यांना काहीतरी राव.
हा.
मग चला माझ्या बरोबर, बघू कुठं काय काम असेल तर चिटकून घेतो तुम्हाला.
हा होईल का?
होईन का?
चला
नक्कीच.
चालायचं, चला.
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 आले तुफान किती, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, जिद्द ना सोडली, लढलो आणि जिंकलो मी, लढलं ना जिंकलं मी, जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी.
तुफान किती जिद्द ना सोडली, जिबे आकाशी ना सोडली, आयला. सोडली.
का भाऊ भाऊ
का रे?
काय रे?
ओळखला का नाही?
हे तू गंठ्या तू?
हा
गंठ्या तू गंठन शेठ म्हणा, गंठन शेठ.
हा, अरे तुरे करू नका जरा, आदर आरती बोला.
हा.
ठीक आहे, आता मागाशी म्हणले घ्या.
आज इंग्लिश 10 रुपये आज इंग्लिश.
डायरेक्ट 500? हायला गंठ्या, आलो, सॉरी.
गंठन शेट.
गंठन कुमार, गंठन सेठ. मी सरपंचाकडे एवढे दिवस होतो कामाला, मला कधी 50 रुपये दिले नाही चपटीला. हा, तू डायरेक्ट लगेच 500ची नोट.
आयुष कर, तू भी क्या याद रखेगा, किसी रईस के साथ पाला पड़ा था.
अरे वा, चल ना.
गंठन भाऊ ना आमचे गंठन शेठ आहेत ना, लय दिलदार माणूस, दिलदार.
स्वीट कॉर्न. होय, चकणाला स्वीट कॉर्न घ्या, स्वीट कॉर्न.
हा.
हा.
ह्याला आता 500 म्हणलं मी, आता कोण घेईन नाही तर कोण करीन.
हा कॉकॉन
हा
चला.
<laughs> ईश करणार.
आला काय इंग्लिश बोलायला लागले, 500 दिले.
चला ना सेठ, काय तरी काम धंदा द्या ना आम्हाला.
हा?
चला ना, चहा पाणी पाहिजे तो.
चहा पाणी कुठे
हा हा घरी.
घरी जायचं म्हणता? आले तुफान जरी जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी जिद्द ना सोडली.
पान जरी सोडली आकाशी
ए, गंठण शेठ जिंदाबाद.
जिंदाबाद.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
तुफान किती जिद्द ना सोडली घेतली आकाशी.
हे कोण हो?
हे कोण ओळखेल नाही का तो?
हा, अगो बायो, हे गंठन भाऊजी. आणि असं काय अवतार केलं यांनी?
गंठन भाऊजी नाही म्हणायचं, गंठन सेठ म्हणायचं, गंठन सेठ.
मग
अरे लय मोठा माणूस झाला यो उशे,
काय
हा
तू काही विचारूच नको.
सांगायचं,
लय म्हणजे लय मोठा नेसता पैसाचे त्याच्याकडे.
काय बोलताय?
आता काय सांगू तुला.
आले तुफान किती जिद्द ना सोडले,
जिद्द ना सोडली
बघा, शिका काहीतरी. इतके दिवस काम करताय तुम्ही, पण साधे 1000 रुपये दिले नाही मला मुरणी घ्यायला. आणि हे बघा,
होईल? तुम्हाला मुरणी घ्यायची का?
मग नाहीतर काय?
धरा
हे काय
अयो
अंगठी एक तोळ्याची, आज 77,000 रुपये तोळा भाव चालू आहे. ही अंगठी सोनाराला द्या आणि त्याच्याकडून तुम्हाला 77,000ची मुरणी घ्या.
खरं बोलता काय?
मग
आले तुफान जरे जिद्द ना सोडले.
तुफान किती जिद्द ना सोडली.
ही अंगठी खरी नक्की?
अरे सोन्याची आहे, तुला कळा ना का त्याच्या अवतारावरून?
हिरे, त्याला हिऱ्याची किंमत सांगितलीच नाही, फक्त सोन्याची किंमत सांगितली 77,000 रुपये.
हा, संशय घेऊ नका, गंठन शेठ म्हणते त्यांना.
हा
हा? आले तुफान जरे,
गंठन भाऊजी नको म्हणू, गंठन भाऊजी नको म्हणू, आता गंठन सेठ म्हणायचं.
हा हा, चालते चालते.
हा
आणि बाळू भाऊ, असं याच्या त्याच्याकडे काम करण्यापेक्षा तो गावाकडे शेती घेऊन टाक ना.
हा मस्त वाटतं घ्यावा, पण पैसे पाहिजे ना त्याला.
हा.
काय भाव चालू आहे?
एकरी 20 लाख रुपये.
5 एकर घेऊन टाकू.
चालतंय.
संध्याकाळी बांगल्यावर ये, रोख रक्कम घेऊन जा.
हा आज संध्याकाळी.
हा
हा ठीक आहे, येतो.
येऊ का?
हा ये.
चला रे.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाले पुरी.
आले तुफान किती जिद्द ना सोडली
काय ऑर्डर देणार इथं?
इथं सरपंच भेळ खूप छान मिळते बरं का, आणि कॉफी पण एक नंबर आहे.
बर बर बर.
आपण अगोदर आहे ना भेळ खाऊ आणि मग कॉफी घेऊ.
नाही, भेळ खाऊ, कॉफी पिऊ, सगळं होईल, पण बिल कोण देणार आहे?
अर्थातच तुम्ही आता गावचे सरपंच तुम्ही, आणि तुम्ही आमच्याकडे अशा अपेक्षेने पाहताय, हे काही शोभतं का तुम्हाला?
नाही, मला एक सांगा, आपण सलग 3 दिवस कॉफीन चहा चाललाय, प्रत्येक वेळेस मी बिल देतोय, याचं बिल तुम्ही दिला तर काय फरक पडतो म्हणतो?
हा.
अहो, ती घरी एवढे पोते उभा करून ठेवलेत बंडलचे, काय करायचे त्याचे? अहो उन्या लागते ना पैशाला.
अहो सरपंच गाव जेवण घाली ते तुम्ही 3 दिवस भेळ नाही खाऊ घातली तर आमच्या तोंडावाटा काढले. इथं सरपंच पंक्ती उठी देत पंक्ती.
पण तेवढी त्यात गोरगरिबाच्या. अहो तुम्ही कोणच्या अंगाने गरीब येत?
हा, आपण तरी
अहो कापलं तर गाव जेवण होईन.
बी आता तुम्ही सरपंच आहेत, तुम्ही प्रथम नागरिक आहेत, आम्ही जनताच तुमच्या दृष्टीने.
अहो इलेक्शनला मस्त खाऊ घातलं ना, ती सरले का तुम्ही?
हा, जरी इलेक्शनला खाऊ घातलं तरी आता सरपंच म्हणून तुम्ही खर्च करायचा, नाही तर राजीनामा द्या. अख्ख्या गावाला मी 15 दिवस चूलबंद आवात नाही.
मग आता 10 रुपयाच्या कॉफीसाठी राजीनामा द्यायचा का आम्ही?
हा, नाही द्यायचा तर मग तुम्ही भेळण कॉफी सांगायची आम्हाला.
बरं भाऊ सांगतो.
अंगा असं
हो शेठजी, एक भेळ द्या दोघात खाऊ, अर्धी अर्धी.
दोघात कुठं असतं वय सरपंच?
दोघातच असते, लय येते यांची भेळ.
चमचे तरी 2 द्या.
बरं चमचा दोन द्या भाऊ. का आता एक मागवली तुमच्यासाठी स्पेशल.
चालेल चालेल, हा मागवा चांगली जरा.
हा मिरची मिरची नका टाकवलंय त्याच्यात.
सपना सोडली झेप घेतली आकाशी, स्वप्ने झाली पुरी.
काय भानगड आहे?
सरपंच चोरमन काय खायचं ते खा, अख्खं बिल देऊन टाकतो मी तुमच्या दोघांचं. काय अख्ख्या हॉटेलचं बिल देऊन टाकतो. काय खायचं खा, काय घरी पार्सल न्यायचे पोरा बाळांना घेऊन जा बिंदास.
काय भानगड आहे हो? एवढं योजन शेट कस काय झाला सरपंच? एवढे पैसा आला कुठून याच्याकडे?
अरे मलाच काय कळा ना, ह्यो कालपर्यंत सिक्युरिटी गार्ड होता कंपनीचा, हा ना आज डायरेक्ट
हा,
अहो सरपंच तुमच्याच कंपनीमुळे मोठा झाला.
बिल द्यायला लागलाय. अरे बापरे.
एवढा कशामुळे मोठा झाले बघा ना, गंठण शेठ झाले ते, एवढे पगार पाणी इतक्या नोटा झालं की विचारता सोय नाही.
हा
जे दिसते त्याला असे पैसे वाटत आहेत, अन्नदान, गोरगरिबांना दान, सगळं हाताने फार सगळं जे जे आहे ते अंगावर सोनं नाणं सगळं काढून देते शेठ. हा.
अरे काय केलंच काय यांनी, आता मला बघावं लागेल.
ए किडण्या बिडण्या ऐकल्या का काय?
इम्पोर्ट एक्सपोर्ट चालू केलं.
import export.
Import export म्हणजे गोव्याहून आणायचं आणि इकडे विकायचं असं नाही ना?
नाही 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 ते नाही, चांगल्या माल वस्तू आहेत, चांगल्या वस्तू.
मग वस्तू येतोय.
दररोज 3 जहाज आपली इथून परदेशात जातात आणि आता तिकडून कच्चा माल घेऊन जातात.
बापरे.
पोर्तुगल जे भेटेल ना भाडं ते घेऊन येते येताना एमटी येण्यापेक्षा.
अच्छा, सोड भाडे करीतच नाही तुझ्या गाड्या.
नाही नाही अजिबात.
अच्छा थांबा 2 मिनिटं, मी आता कंपनीत फोन लावून विचारतो
3 जहाज आहेत,
हा हा,
नेमकं काय झालंय काय.
छापखाना टाकलाय का काय काय कळा ना म्हणून.
हा, आणि विचार इतके कॉन्टॅक्ट झालेत म्हणता की विचार आउट ऑफ पण आहेत आमचे ऑफिस आहे सरांचे.
हो का?
हा, तिथं पण माणसं बिनसं आहेत कामाला.
हॅलो गंठन, किती दिवस झाले ड्युटीवर येत नाही? काय पिशवी हरवल्यापासून? किती होते पिशवीत? 2 लाख. बर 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 बर, ठीक आहे ठीक आहे ठीक, काय नाही काय नाही, ठीक आहे ठीक आहे. गंठन तुला कंपनीत एक पैशाची पिशवी सापडली गेट मध्ये, येस नो मध्ये उत्तर दे.
यस.
सापडली ना? त्याच्यात 2 लाख रुपये होते.
असतील.
असतील. अरे नालायका, आपल्या अकाउंटंटची पिशवी हरवली होती, ती सापडली तुला.
तिने हरवली तर माझी काय चूक? मला देवाने सापडून दिली.
पाहिलं का? अरे एक जणाची कॅश आली, अकाउंटंट बँकेत भरायला चालला आणि ती नेमकं गेट मध्ये पडली असं यांनी उचलली आणि त्या पिशीच्या जोरावर एवढा नाद करून राहिला यो बाबा.
मग ती मला सापडली, ती माझे झाले पैसे. देवाने दुसऱ्याला का नाही, याला का नाही सापडून दिली?
असं ना?
मला सापडून दिली, मग देवाला म्हणायचं होतं एका नशिबात तुला लागलं.
एक काम कर आता, मी पोलीस बोलितो हा, आणि कसं सुटायचं ते देवाला सांगा आता. हा थांबा आता, पोलीसच बोलितो.
नको ना, आरती देतो ना ते पिशवी आणून.
किती खर्च केलेत?
10,000.
10,000. अय इम्पोर्ट एक्सपोर्ट. हा अरे सापडलेल्या पिशवीवर माज करतोय हो. हा आणि तुम्ही सांगा इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट. जाते पिशवी घेऊन ये पहिली.
हा होय. गाणं बिणं म्हणा ना.
गाणं बिणं म्हणा ना, याडा झाला काय? आम्हाला वाटलं मोठा शेडबीड झाला, तू तुझं म्हण गाणं.
उसवल गण गोत सार, आधार कुणाचा नाही.
पाहिलं ना मंडळी, कसे काय आणि कुणाला मदत करावं बा? मदत करणाऱ्यांनी पाहिलं ना कसं टांगायला नेलं मला. अहो नशीब 10,000त विषय मिटलाय, 2 लाख रुपयाचा चंदन लावला असता या बाबांनी. जाऊ द्या, तुम्ही तर घेतलं नाही माझ्या, मस्त मनोरंजन झालं ना तुमचं. चला धमाल प्रोडक्शन लगेच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ते नोटिफिकेशनचं बटन ऑन करा बरं का, त्याशिवाय तुम्हाला नोटिफिकेशन येणार नाहीत. आणि पटापट मित्रांना व्हॉट्सअपला, फेसबुकला, मेसेंजरला, जिकडं नाही तिकडं सगळ्या शेअर मारा. तोपर्यंत आता चेअरमन आम्ही ना एक भेळ अर्धी अर्धी करून खातो. धन्यवाद.